नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. यानिमित्त सर्व विद्यार्थी तसेच शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आपल्याला माहिती आहे की आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरुचं अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. असंच गुरुचं महत्त्व सांगणारी एक प्रसिद्ध कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे कणा आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना कदाचित ही कविता माहीतही असावी. ही कविता लिहिलेली आहे मित्रांनो कविश्रेष्ठ, एक महान कवी कुसुमाग्रजांनी. कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर यांचं जे टोपण नाव आहे ते आहे मित्रांनो कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा साली झाला आणि आपल्याला माहिती आहे की सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन किंवा मराठी दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचं कारण म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी हा कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आहे. तर मित्रांनो, कुसुमाग्रज जे आहेत ते आहेत मुळात नाशिकचे आणि नाशिकला आहे गोदावरी नदी. तुमच्या माहितीसाठी सांगतो की उत्तरेमध्ये गंगा नदी आहे, बरोबर आहे. तर दक्षिणेची गंगा म्हणून ज्या नदीचा गौरव केला जातो ती नदी म्हणजे गोदावरी नदी. मित्रांनो, असेच पावसाळ्याचे दिवस असतात आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये गोदावरी नदीला पूर येतो. गोदावरी नदीला महाकाय पूर येतो आणि त्या पुरामध्ये कित्येक जणांचे सं संसार जे आहे ते उद्ध्वस्त होतात. अर्थातच नदीचा जो काही पूर आहे तो घराघरामध्ये जातो आणि सर्व घरामध्ये जे काही असतं नसतं ते सर्व काही ती नदी आपल्यासोबत घेऊन जाते, भिंत पडते आणि पूर्ण काही गावच्या गाव हे उद्ध्वस्त होतं. अशाच एका गावातील एक तरुण जो आहे ज्यावर संकटाचं आभाळ जे आहे ते कोसळलेलं आहे आणि हा बिचारा दुःखी आहे. आणि मित्रांनो, कितीही माणूस शूर असला, कितीही माणूस पराक्रमी जरी असला तरी एक स्टेज त्याच्या लाईफमध्ये अशी येते की जेव्हा त्याला कुणाची तरी प्रेरणा घ्यायची असते, कुणाकडून तरी मोटिवेशन पाहिजे असतं. कितीही असू द्या, the great Virat Kohli आपण बघतो, त्यालाही एक प्रेरणा लाग एक एक स्टेज त्याला प्रेरणा लागत होती, एक मोटिवेशन लागत होतं जेव्हा तो स्ट्रगल करत होता. तसाच हा एक तरुण जेव्हा त्याच्यावर संकटाचं आभाळ कोसळतं त्याला आपल्या आवडत्या गुरुची आठवण येते, आपल्या आवडत्या शिक्षकाची आठवण येते आणि अर्थातच हे शिक्षक असतात कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. आणि या शिक्षकाकडे हा गुरु मोठ्या उमदेने जातो. आता त्यापुढे गेल्यानंतर म्हणजे गुरुच्या घरी गेल्यानंतर तो काय करतो, कशा पद्धतीने आपल्या गुरुला ओळख करून देतो ते सर्व मी तुम्हाला या कवितेच्या माध्यमातून इथं सादर करणार आहे. तर बघा मित्रांनो, कणा नावाची ही कविता आहे. सुरुवात कवितेची अशी आहे, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. आता मित्रांनो, शिक्षक जे असतात ते हजारो विद्यार्थ्यांना, लाखो विद्यार्थ्यांना घडवत असतात.
त्यामुळे आता पाच दहा वर्षापूर्वी जर मी एखाद्या शिक्षक विद्यार्थ्याला शिकवलेलं असेल तर तो विद्यार्थी पटकन मला ओळखू येत नाही. आणि म्हणूनच हा विद्यार्थी, आपणही कधी कधी आपल्या गुरूंना म्हणतो, जे आपण खूप लहान असताना पहिलीला, दुसरीला किंवा पाचवीला असताना जे आपल्याला शिकवायला शिक्षक होते ते जेव्हा अचानक आपल्यासमोर येतात तेव्हा आपण त्यांना म्हणतो, सर ओळखलत का मला? हा, मी पाचवीला तुम्ही मला शिकवायला होतात ना, या टाईपमध्ये. तर गुरुच्या तो घरी गेलेला आहे आणि गुरुच्या दारापाशी गेल्यानंतर, दरवाजाजवळ गेल्यानंतर हा विद्यार्थी आपल्या गुरुला म्हणतो, ओळखलत का सर मला? हा, पावसात आला कोणी? आता गुरुच्या कानी हे शब्द पडले, अरे यार कोण आहे हा, पावसात आलेला आहे आणि म्हणतोय ओळखलत का सर मला? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. आता या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचं वर्णन कुसुमाग्रजांनी केलेलं आहे की त्याचे जे कपडे होते ते कर्दमलेले होते, म्हणजे अर्थातच भिजलेले होते. असेच पावसाचे दिवस होते आणि त्या पावसाच्या दिवसामुळे त्याचे कपडे हे भिजलेले होते. केसावरती पाणी होतं. गरीब दरिद्री बिचारा विद्यार्थी, त्याच्याकडे कदाचित छत्री नसावी आणि म्हणून त्याचे जे काही केस आहेत त्या केसावरती पाणी हे जमा झालेलं होतं. कोणी आणि पाणी शेवटी बघा यमक कवीने जुळवलेलं आहे. क्षणभर बसला, अर्थातच कवींनी त्याला आत घेतलं. अरे ये बेटा ये, कोण कुठला कुठून आलास, परेशान दिसतोयस, बस. क्षणभर बसला, तो क्षणभर बसला, नंतर हसला, थोडासा हसला. आत दुःख असताना सुद्धा, हा दुःखाचा आभाळ कोसळलेला असताना सुद्धा तो हसला आणि वर बघून बोलला. बोललावरती पाहून गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगा माई <laughs> तर गोदावरी नदी जी आहे त्या गोदावरी नदीला ह्याने गंगा माई असं शीर्षक दिलेलं आहे, असं नाव दिलेलं आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे की गोदावरी नदीला आपण महाराष्ट्रामध्ये गंगा असं म्हणत असतो. गंगामाई नावाची पाहुणी आली होती घरामध्ये आणि ती घरट्यात राहून गेली, बराच काळ राहून गेली, रात्रभर राहून गेली. अर्थातच गोदावरी नदीला पूर आला आणि त्या पुराचं पाणी माझ्या घरामध्ये घुसलं आणि सर्व काही होतं नव्हतं घेऊन गेलं. म्हणजे दुःखामध्ये सुद्धा त्याने वर्णन काय केलेलं आहे, गंगा मौनी पाहुणी, म्हणजे गंगामाई पाहुणी माझ्या घरामध्ये आली होती असं तो त्या ठिकाणी म्हणतो. घरट बघा, आपल्या घराला त्याने घरट्याची उपमा दिलेली आहे, घरट असं तो संबोधलेला आहे. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. त्या नदीचं वर्णन पुढे जाऊन हा विद्यार्थी काय करतोय, ती जी गंगामाई माझ्या घरामध्ये आली होती ना, तिचं वर्णन केलेलं आहे माहेर वाशीन पोरीसारखी. आता त्या काळामध्ये पोरींना म्हणजेच लग्न झालेल्या मुलींना फार मोठा सासूरवास होता आणि सहा महिन्यानंतर जेव्हा ह्या मुली आपल्या माहेरी यायच्या तेव्हा आपल्या या माहेरच्या आईच्या घरामध्ये त्या थयथया नाचायच्या, म्हणजे आनंदाने नाचायच्या, त्या खूप खुश राहायच्या की आता मला इथं कोणी काम सांगणार नाही. म्हणजे सगळ्या घरामध्ये ह्या माहेरवाशीन पोरी ज्या आहेत त्या खुशीने नाचायच्या. त्या पद्धतीने ही गंगामाई जी आहे माझ्या घरामध्ये नाचली, चार भिंतीत नाचली, एकच घर त्याला भिंती चार आणि ह्या चार भिंतीमध्ये ती नाचली.
मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. आणि ती गंगामाई जी आहे मोकळ्या हाती गेलेली नाहीये, माझ्या घरामध्ये जे काही साहित्य होतं सर्व काही ती घेऊन गेलेली आहे, बायको मात्र वाचली. कदाचित या विद्यार्थ्याने आपल्या बायकोला त्या पुरामध्ये घट्ट धरून ठेवलं किंवा बायकोच्या बायकोचा हात त्याने सोडला नाही, बाकी सगळं वाहून जाऊ दिलं, बायकोला मात्र जाऊ दिलं नाही. आणि त्या गंगामाईने सुद्धा बायकोला तेवढं मात्र जिवंत ठेवलं. बघा, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारीण म्हणजे त्याची बायको, आपण कारभारी कारभारीण म्हणतो ना. आता ह्या कारभारणीला माझ्या संगे घेऊन लढतो आहे, लढत आहे. संकट आलेलं आहे, संकटाचं आभाळ कोसळलेलं आहे, तरी पण लढतो आहे पत्नीला घेऊन. पडकी भिंत बांधतो आहे. माझी भिंत पडलेली आहे, आता ती मला भिंत बांधायची आहे, नव्याने घरटं उभं करायचं आहे आणि ती भिंत बांधतोय. चिखल गाळ काढतो आहे. ज्या घरामध्ये पुराचं पाणी घुसलंय ते घर तुम्ही बघितलं असेल, ते गाव तुम्ही बघितलं असेल, सगळीकडे चिखल आणि चिखल जमा झालेला असतो आणि तो चिखल बिचारे गोरगरीब बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. अशा पद्धतीने तो आपल्या सांसारिक जीवनाचं, म्हणजे सध्या त्याचा कसा संसार मोडून पडलेला आहे त्याचं तो वर्णन करत आहे. पूर आलेला आहे, घर उद्ध्वस्त झालेला आहे, घरामध्ये गाळ चिखल शिरलेला आहे, चारही भिंती पडलेल्या आहेत. अशा प्रकारची दयनीय अवस्था त्याची झालेली आहे आणि ही दयनीय अवस्था तो आपल्या गुरूंना सांगत आहे. आता खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. आता कुणीही, आता मला माझ्या विद्यार्थ्यांनी किंवा तुम्हाला तुमच्या मित्राने अशा पद्धतीची जर समजा कंडिशन सांगितली असेल, अशी दयनीय अवस्था सांगितली असेल, तुम्हाला काय वाटेल की बाबा याला काहीतरी पैसे देऊन आपण आर्थिक मदत करावी. मग गुरुचा खिशाकडे हात जातो. मग खिशाकडे हात जाताच काय झालेलं आहे, त्या काळातले जे विद्यार्थी होते ते स्वाभिमानी होते. <laughs> त्या काळातले गुरूंनी आपल्या विद्यार्थ्यांना स्वाभिमान शिकवलेला होता की स्वाभिमानाने लढा. हा, आता हा विद्यार्थी काय म्हणतो, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. नको सर, पैसे नको, मी पैशांसाठी तुमच्याकडे आलेलो नाहीये. म्हणजे गुरुचा खिशात हात गेल्याबरोबर या विद्यार्थ्याची रिॲक्शन, सर पैसे नकोत मला, पैशासाठी मी आपल्याकडे आलो नाहीये, तर मी आपल्याकडे प्रेरणा घेण्यासाठी आलोय. शाळेमध्ये असताना, महाविद्यालयामध्ये असताना तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला स्वाभिमानी व्हा असं शिकवलं, त्यावेळेस आम्हाला एक प्रेरणा यायची. आम्हाला असं वाटायचं की आम्ही जगातली सर्व स्वप्न पूर्ण करू शकतो, कुठल्याही संकटाला आम्ही सहजपणे सामोरे जाऊ शकतो आणि लढू शकतो आणि पुन्हा पुन्हा नव्याने उभं राहू शकतो. ही प्रेरणा तुम्ही आम्हाला त्या काळी जेव्हा शिकवली, तीच प्रेरणा घेण्यासाठी मी तुमच्याकडे आज आलोय.
पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार. माझा संसार मोडलेला आहे तरी मोडला नाही कणा, कणा मात्र जिवंत आहे, कणा मात्र शिल्लक आहे, पाठीचा कणा मात्र ताट आहे. मोडून जरी पडला असेल संसार, नद नदीच्या पुरामुळे सगळं काही उद्ध्वस्त जरी झालेलं असलं तरी माझा जो कणा आहे तो मोडलेला नाहीये. पाठीवरती हात ठेवत नुसते लढ म्हणा. तुमचा फक्त हात, तुमचा हात फक्त माझ्या पाठीशी हवा आहे आणि तो तुमचा हात माझ्या पाठीवर ठेवा आणि एकच शब्द म्हणा, लढ. ओके, नव्या उमदेने लढ, पाठीवरती हात ठेवत फक्त लढ म्हणा. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा जो विद्यार्थी आहे आपल्या गुरुकडे जातो आणि तो पैशाची मागणी करत नाहीये, त्याला आर्थिक मदत नाही पाहिजे, त्याला फक्त गुरुकडून फक्त आणि फक्त प्रेरणा हवी आहे आणि त्या प्रेरणेकरिता तो आपल्या गुरु गुरुकडे गेलेला आहे. तर मित्रांनो, तर विद्यार्थी आणि शिक्षकाचं जे नातं असतं, म्हणजे विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये शिक्षकाचं जे महत्त्व जे असतं ना, ते महत्त्व म्हणजे हे महत्त्व आहे मित्रांनो. कधी कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला गुरु आठवेल, खास करून संकट समयी, दुःखद प्रसंगी गुरु आपल्याला आठवतो आणि त्या गुरुची प्रेरणा, गुरुने शिकवलेले संस्कार, गुरुने दिलेली जी काही शिकवण आहे ती शिकवण आपल्याला आठवते आणि त्यामुळे आपल्यामध्ये एक उमेद निर्माण होते, एक प्रेरणा, एक मोटिवेशन निर्माण होतं आणि आपण कुठल्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो, असा आशय व्यक्त करणारी ही कुसुमाग्रजांची प्रसिद्ध कविता कणा. पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you very much.